श्री कष्टभंजन देव सारंगपूरचा इतिहास आपण आता पाहूया. श्री कष्टभंजन देव सारंगपूर हे हनुमान मंदिर हे एक साधारण मंदिर नसून लोक इकडे आपले दुःख आणि कष्ट याने ग्रासलेले येतात, तर त्यांची दुःख आणि कष्ट हे पूर्ण होतात, हा त्याचा इतिहास आहे. तर मग तुम्हाला मी विस्तारून सांगतो. तर ही गोष्ट आहे 18व्या शतकातील. स्वामीनारायण संप्रदायाचे गोपालानंद स्वामी हे आध्यात्मिक ज्ञानी होते आणि ते त्यासाठी प्रसिद्ध होते. तर ते स्वामी बोथाटमधील सारंगपूर येथे आले आणि त्यांनी ते गाव पाहिलं. त्या गावामध्ये एक वेगळीच ऊर्जा होती. त्या गावातील लोकांना त्यांनी विचारले की इकडे आधी काय होते का? तर त्या गावातल्यांनी सांगितलं की काहीच नव्हते, हे रान असेच पडलेले आहे आणि सगळी ओसाड जमीन आहे, तर तुम्हीच काहीतरी करा. तर त्यांनी लोकांना सांगितलं की इकडे आपण एक हनुमंतांची मूर्तीची स्थापना करूया. तर ते म्हणाले की आता कशी बनवायची? तर त्यांनी एक दगड, मोठा दगड दिला आणि सांगितलं की मूर्तिकारला बोलवूया आणि ही मूर्ती आपण इकडे बनवूया. तर तिकडे मूर्तिकार म्हणाले की मला नाही जमणार. तर त्यांनी सांगितलं मूर्तिकाराला की साधारण मूर्ती बनवा, तर ती आकार आपोआप घेईल. तर साधारण मूर्तिकार आला आणि त्याने मूर्ती बनवायला सुरुवात केली. तर मूर्तीने आपोआप आकार घेण्यास सुरुवात केली आणि सगळे गावातले अक्क चाट होऊन बघत राहिले. तर मूर्ती झाली आणि मूर्तीची प्राणप्रतिष्ठाची वेळ आली. तेव्हा 1904मध्ये गोपालानंद स्वामींनी मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली. तर त्या प्राणप्रतिष्ठेमध्ये प्राणप्रतिष्ठा करताना जेव्हा गोपालानंद स्वामींनी मंत्रोच्चार केले तेव्हा मूर्ती हलायला लागली. गावातले लोक घाबरले आणि स्वामी गोपालानंद स्वामींकडे बघायला लागले. त्यांनी विचारले तर गोपालानंद स्वामींनी त्यांची पूर्ण शक्ती, यथानुशक्ती त्या मूर्तीमध्ये प्रस्थापित केली होती. पण गावातल्या लोकांनी नकार दिला. तेव्हा गोपालानंद स्वामींनी त्या मूर्तीच्या बाजूला एक काठी आहे, त्या काठीमध्ये त्यांनी शक्ती प्रदान करून ठेवलेली आहे. तर ती काठी या मंदिरामध्ये मूर्तीच्या बाजूलाच उभी केलेली असते. तर कष्टभंजन म्हणजे कष्ट नष्ट करणारा देव आणि भूत प्रेत बाधाने जे ग्रासित आहेत त्यांना मुक्त करणारा, ज्यांच्या अंगामध्ये रोग आहेत वेगवेगळ्या प्रकारचे ते दूर करण्यासाठी लोक इकडे भरपूर मोठ्या प्रमाणात येतात. तर मोक्षप्राप्तीसाठी सुद्धा हे मंदिर प्रसिद्ध आहे आणि फक्त भारतातून नाही तर पूर्ण जगामधून इकडे लोक येतात. चला तर मग मित्रांनो, आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करूया.
तर नमस्कार मित्रांनो, मी तेजस स्वागत करतो पुन्हा एका आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजची व्हिडिओ खास असणार आहे आणि आजची ही सिरीज असणार आहे. आपण चाललोय गुजरातला. तर गुजरातला आपण 4 ठिकाणं करणार आहोत. एक सारंगपूर, आशापुरा देवी, चामुंडा देवी आणि अजून एक ठिकाण आहे, ते मी तिकडे गेल्यावर तुम्हाला सांगेन. ठीक आहे, तर आता घरातून निघालोय मी कांदिवलीमधून. वाजलेत 7 वाजलेत आणि आपल्याला जायचं बोरिवलीला. बोरिवलीवरून आपली एक्सप्रेस आहे, भुज एक्सप्रेस, त्याच्याने आपण जाणार आहोत. तर आता चाललोय, पूर्ण व्हिडिओ बघा आणि ही सुरुवात आहे आपल्या सिरीजची. आणि चला आपण जाऊया आणि माझ्यासोबत राहा. चला, मस्त मजा येणार आहे. तर बघूया कशा प्रकारे आपला प्रवास होतोय आणि आपण कशा प्रकारे एन्जॉय करतोय आपल्या ट्रिपचा. चला तर मित्रांनो, आता आपण पोहोचलोय बोरिवलीला आणि आपली ट्रेन अजून आली नाही. खूप धावपळ झाली, आपण ऑलरेडी लेट निघालेलो, त्याच्यामुळे ट्रॅफिक वगैरे भेटलं. तर आपल्यासोबत आहे सौरभ आहे आणि सिद्धेश आहे. तर आपली ट्रेन आली नाही अजून, नशीब आली नाही, नाहीतर सुटली असती. आम्ही आता किती 7:35ला इकडे पोहोचलो आपण, ट्रेन सुटली असती.
45. 7:45.
हां, 7:45ची ट्रेन आहे, अजून आली नाही ट्रेन पण. ठीक आहे, तर आपण जाऊया आता गुजरातला. चला तर मित्रांनो, आपली ट्रेन इथे आलेली आहे, बघताय तुम्ही. भावनगर एक्सप्रेस आहे, बँड्रावरून सुटली आहे. तर आपण आता ह्या ट्रेनने ट्रॅव्हल करणार आहोत. ठीक आहे, चला तर मग जाऊया. तर मित्रांनो, आपण ट्रेनमध्ये चढलोय. तर आपली ही आहे 15 नंबरची सीट. तर बंड्या बसलाय, सौरभ आहे, त्याला आपण बंड्या पण बोलतो. आणि इकडे सिद्धेश, 15 नंबरची ही सीट आहे आणि आपली ही एक आहे 13 नंबर आणि ही वरची एक आहे 14 नंबर. या 3 सीट आहेत आपला. तर इकडे सामान वगैरे ठेवलंय. तर आता आपण चाललोय. काय बोलतोय, आता किती वाजता सुटेल आपली ट्रेन?
बस 5-10 मिनिटात थोडा
5-10 मिनिटात सुटेल आमची ट्रेन. तर आपण जाऊया, चला भेटूया.
भेटूया.
आपण सकाळी किती वाजता पोहोचणार?
सकाळी 6 वाजता.
सकाळी 6 वाजता आम्ही पोहोचू डायरेक्ट.
हे आमचे बंड्या भाऊ.
आणि हे आमचे सिद्धेश भाऊ पातारे.
चला.
आपण कुठल्या स्टेशनला उतरणार आहोत?
बोताड.
बोताडला. आम्ही बोताड जंक्शनला उतरू सकाळी 6 वाजता.
बोताडला भेटू सकाळी 6 वाजता.
चला तर मग जर्नी एन्जॉय करूया.
जय माता.
जय माताजी. तर मित्रांनो, एक प्रॉब्लेम झाला आहे. आमची गाडी थांबली आहे विरार स्टेशनला, कारण केलवे रोडला ॲक्सिडेंट झाला आहे. इथे इंजिनला आग लागली आहे असं वाटतंय, असं मेसेज पण आला आहे. आणि माझ्या मावशीच्या मुलाने पण मला फोन करून सांगितलं, न्यूजला बघितलं तेव्हा, की इंजिनला आग लागली आहे केलवे रोडला. त्याच्यामुळे आपण आता लेट पोहोचणार आहोत. 1.5 तास लेट असं दाखवतं आहे ऑनलाईन तरी. आता किती वेळ लागेल ते काय माहीत नाही, ते बघूया आपण. बहुतेक लेट होईल, 3-4 तास तरी लेट होईल मला असं वाटतंय. सकाळी 6 वाजता आपण पोहोचणार होतो, ते आता आपण 4 तास नाही तर 3 तास लेट पोहोचणार आहोत. किती 8, 9, 10 वाजेपर्यंत पोहोचू आता माहीत नाही. तोपर्यंत सोबत राहा, बघूया. चला, सगळे पॅसेंजर बाहेर येऊन थांबलेत आहेत, बघताय तुम्ही. तर गाडी चालू व्हायचं अनाऊन्समेंट जेव्हा होईल तेव्हा बघूया आपण.
ध्यान दें, केलवे रोड स्टेशन पर वलसाड पैसेंजर का पावर फेल होने के कारण सभी गाड़ियां देरी से रवाना होगी। आपकी असुविधा के लिए हमें खेद है।
जाम दूर निघते ना.
तर मित्रांनो, सकाळचे 7 वाजले आहेत आणि आपण अजून पोहोचलो नाहीये. Good morning. Good morning. आणि हा नजारा बघा गुजरातचा. तर आपण आता पोहोचलोय सुरेंद्रनगरला. भरपूर पब्लिक उतरली आहे सुरेंद्रनगरला. सुरेंद्रनगर गेट.
काका फटकवेल ना.
तर मित्रांनो, फायनली आपण पोहोचलोय बोटाद जंक्शनला. तर 3 तास लेट पोहोचले. आता वाजलेत 9:16 आणि सकाळी आपण 6 वाजता इकडे पोहोचणार होतो. 3 तास लेट झालोय. तर इकडे आपली ट्रेन बघताय आणि इथे आहे. आणि जाऊया आता आपण, पोहोचूया सारंगपूरला जाऊया इकडून आता ऑटोने. तर तुम्ही याल ना तर ट्रेन टाईममध्ये असते. आता केलवे रोडला जर ॲक्सिडेंट झालेला थोडा, तुम्ही बघितलात, त्याच्यामुळे ट्रेन 3 तास लेट झाली. त्याच्यामुळे आपण 3 तास लेट पोचलो, नाहीतर ट्रेन बरोबर टायमामध्ये आहे. तुम्हाला यायचं असेल तर बरोबर टायमामध्येच आहे ट्रेन, काय टेन्शन घेऊ नका. चला तर आपण जाऊया. आपलं हे लगेज आहे, बॅग आहे आपल्याकडे, पाठीला बॅग आहे. आणि इकडे चला तर मग जाऊया. तर मित्रांनो, आपण उतरलोय बोटाद जंक्शनला. हे आहे बोटाद जंक्शन. इथून आपण ट्रेनला आपल्या बाय बाय केलं आणि आता आपण इथून ऑटो करणार आहोत सालंगपूरला जाण्यासाठी. तर तुम्ही इकडे आलात तर इकडे बाहेर उतरल्या उतरल्यास तुम्हाला विचारत असतात की सालंगपूर सालंगपूर. तर इकडे उतरून आपण ऑटो पकडू शकतो. इथे शेअर ऑटो पण आहेत. इकडे बघताय फाफडा, जरा नाश्ता करूया इकडे आपण.
फाफड़ा गर्मा गर्म फाफड़ा आ जाओ.
तर मित्रांनो, आपल्याला इकडे 5 नंबर गेटच्या इथे रिक्षाने सोडली आहे. तर 5 नंबर गेटच्या इथून तुम्ही बघताय हा व्ह्यू, कष्टभंजन देव सालंगपूर. आता इथे बघा, श्री कष्टभंजन देव हनुमान मंदिर आहे इकडे. आणि इकडे आपण जाणार आहोत व्हाईट हाऊसमध्ये. तर इकडे आलात तर तुम्ही इकडे लेफ्ट साईडला तुम्हाला बघता पार्किंगसाठी, तुम्ही जर पर्सनल कार वगैरे घेऊन आला असाल तर इकडे तुम्हाला पर्सनल पार्किंगसुद्धा आहे. आणि आता आपण पहिला जाणार आहोत इकडे व्हाईट हाऊसमध्ये. तर इकडे बघताय हे आहे श्री स्वामीनारायण अतिथी भुवन. इकडे तुम्ही राहायचं असेल तर इकडे तुम्हाला सांगतो मी काय रेंट आहे. आणि इकडे या साईडला पण आहे श्री कष्टभंजन अतिथीगृह. इकडे पण तुम्ही राहू शकता, स्टे करू शकता. तर इकडे आतमध्ये जाऊन आपण विचारूया की काय रेंट आहे ते. तर इकडे तुम्ही बघताय या मंदिरामध्ये इथे अतिथी भुवन आहे. इकडे तुम्हाला 1500 रुपये आहे AC room आणि नॉन AC आहे 800 रुपये. आणि इकडे ग्राउंड फ्लोअरला आहे, तिकडे तुम्हाला फ्रीमध्ये आहे, पण ते मित्रांसाठी वगैरे असा एक हॉल आहे, मी तुम्हाला जाऊन दाखवेन. आणि इकडे पण आहे अतिथी भुवन, इथे पण हॉल आहे. तिकडे तुम्ही फ्रेंड्स वगैरे आलात तर असं जेंट्स लोकांसाठी फ्रीमध्ये आहे राहायला. आणि रूम पाहिजे असेल तरी सुद्धा इथे तुम्हाला रूम अवेलेबल मिळतील. तर इकडे बघताय तुम्ही, हे आहे काउंटर. इकडे तुम्हाला जे रूम पाहिजे इकडे तुम्ही बुक करू शकतात. तर इकडे तुम्ही बघताय फ्रीमध्ये राहायची पण सुविधा आहे दोन्ही ठिकाणी अतिथी भुवनमध्ये. आणि इकडे स्वामीनारायण भुवनमध्ये व्हाईट हाऊसमध्ये तुम्हाला 800 रुपये आहे नॉन AC आणि AC room आहे 1500 रुपये. आणि कष्टभंजन अतिथी भुवन आहे ते त्या बाजूला आहे, तिकडे नॉन AC आहे फक्त 500 रुपये.
तर इकडे तुम्ही बघताय फॅमिलीसाठी जनरल हॉल. आपण जाऊया खाली. हे बेसमेंटला आहे. General hall 1, general hall 2. आणि इथे महिलांसाठी आहे टॉयलेट बाथरूम आणि इथे पुरुषांसाठी आहे टॉयलेट बाथरूम. तर अशा प्रकारे हे आहे जे नवीन व्हाईट हाऊस आहे श्री स्वामीनारायण स्टे तिकडे आहे हे खाली, आणि ते जुनंवालं तुम्ही बघितलं ते तिकडे आहे श्री कष्टभंजन स्थान, तिकडे आपण सुद्धा स्टे करू शकतो. हे नवीन आहे आणि ते जुनंवालं आहे तिकडे. ठीक आहे. तर इकडे आम्ही नॉन AC book केली आहे, कारण इकडे लाईटचा इश्यू आहे, लाईट गेली आहे, त्याच्यामुळे आम्ही नॉन ACच बुक केली आहे. तर आपला रूम नंबर आहे
19.
B319, तिसरा माळा. तर ही आहे आपली रूम. त्या आतमध्ये दाखवतो तुम्हाला मी. इकडे आहे 3 बेड, बघताय 3 बेड आहेत. आणि त्या आतमध्ये तुम्हाला मी वॉशरूम दाखवतो. वॉशरूमसुद्धा क्लीन आहे एकदम. आणि इथे बेसिन आहे. तर रेडी झालोय आम्ही. आता आम्ही जाऊ दर्शनाला. कष्टभंजन हनुमानजीचं दर्शन आहे, तर दर्शन करायला जाऊ.
थोडी पंप करतो. बॉडी का
तर हे आहे स्वामीनारायण भुवन, खूप मोठं आहे. इकडे स्टेसाठी तुम्हाला AC non AC दोन्ही रूम भेटतील. आणि इकडे लिफ्टसुद्धा आहे.
संपर्क मोठा भाई,
आपण चाललोय खाली दर्शनाला.
हा संपर्क मोठा भाई.
<laughs> चला तर मग जाऊया आपण दर्शनाला. तर इकडे या अतिथी भुवनमध्ये इकडे जेंट्ससाठी बेसमेंटमध्ये जनरल हॉल आहे. इकडे फ्रीमध्ये राहू शकतो. मला दाखवतो मी. हे बघा, इकडे राहण्यासाठी आहे. इकडे तुम्हाला सगळे सुविधा करून दिलेली आहे. ते कपडे लटकवायला, ते चार्जिंगसाठी स्लॉट वगैरे पण दिलेले आहेत. बघता इथे चार्जिंगसाठी स्लॉट दिलेले आहे. तुम्ही इकडे फ्रीमध्ये राहू शकतात. ते बघा पब्लिक आहे. जर तुम्ही मित्रांसोबत वगैरे येत असाल तर इकडे तुम्ही राहू शकतात फ्रीमध्ये. इकडे तुम्हाला टॉयलेट वॉशरूमसुद्धा आहेत. हे बघा बाथरूम आहे इकडे आणि इकडे टॉयलेटची सोय आहे.
इकडे तुम्हाला आंघोळ करायला सुद्धा आहे. तर इकडे तुम्ही चप्पल काढू शकतात. काउंटर आहे बघा, बूट चप्पल स्टँड, इथे तुम्ही चप्पल काढू शकतात. आपण इकडे काढूया चप्पल. ते बघताय, हे आहे कष्टभंजन हनुमान मंदिर आणि इकडे लाईन बघताय तुम्ही. तर आपण आता लाईन मध्ये आहोत. या बाजूला पुरुषांसाठी आहे बसायला आणि या बाजूला स्त्रियांसाठी आहे.
तर आपलं दर्शन अगदी सुंदर झालेलं आहे आणि आता आपण चाललोय जेवायला. तर हे भोजनालय आहे ते इंडियामधलं सर्वात मोठं भोजनालय आहे. तुम्हाला दाखवतो मी, श्री कष्टभंजन भोजनालय. तर हे भोजनालय आहे ना ते सर्वात मोठं आहे इंडियामध्ये. तर बघूया आपण ते कसं आहे. तर हे आहे सर्वात मोठं भोजनालय. तर हे आहे जेवण मित्रांनो. इथे शिरा आहे, चपाती आहे, राईस आहे, भाजी, दोन भाज्या आणि डाळ आहे. ठीक आहे, तर चला मग ह्या जेवायला. तर मित्रांनो हे इकडचे आहेत स्वयंसेवक आहेत, त्यांना मी विचारलं की इकडे किती जण जेवतात, तर त्यांनी सांगितलं की 5000 इकडे वरती जेवतात आणि 5000 खाली, म्हणजे टोटल 10,000 लोक एका वेळेस जेवू शकतात इकडे. तर जेवणसुद्धा सुंदर होतं आणि आता आपण निघालो, चला.
હલો, નાળિયેરનું બંધ થઈ ગયું.
तर मित्रांनो इकडे हे प्रसादी जल काउंटर आहे. हे बघा, हे पूजापाठ काउंटर आणि इकडे प्रसादी जल काउंटर. तर तिकडे या बॉटल दिसत आहेत, तर ही बॉटल आहे. हे इकडे कष्टभंजन प्रसादी जल आहे. तर जसं आपण गोमूत्र वापरतो तशा प्रकारे हे जल वापरलं जातं. तर आपण एक बॉटल घेऊया, चला. तर हे कडुलिंबाचे झाड आहेत इकडे. आणि हे आहे श्रीहरी मंदिर. तर कष्टभंजन हनुमानजींच्या समोरच आहे हे श्रीहरी मंदिर.
<clears throat> तर इकडे तुम्हाला डोनेशन द्यायचं असेल तर इकडे तुम्ही डोनेशन देऊ शकतात आणि इकडून प्रसाद घ्यायचा असेल तर प्रसाद तुम्ही इकडून घेऊ शकता. चला तर आपण प्रसाद घेऊया. तर इकडे हा तुम्ही बघताय हा मेन गेट आहे, श्री कष्टभंजन देव सत्यछे हा मेन गेट आहे आणि इकडून हा सरळ समोर आपल्याला मंदिर दिसतो. तर आता आपण चाललो इथे वडताल धाम धार्मिक स्टोअर, इकडे चाललोय आपण. आता इकडे आपण स्टोअरमध्ये जाऊन बघूया काय काय आहे ते. ठीक आहे. तर इकडे स्टोअरमध्ये तुम्ही बघताय सुगंधी अत्तर, धूप, अगरबत्ती वगैरे सगळं आहे. इथे बघता तुम्ही टी शर्ट वगैरे, इथे अत्तर्स आहेत, इथे अगरबत्त्या आहेत, खायला पण आहे, सोफ वगैरे. तर इकडे या बाजूला ज्वेलरी आहे, मूर्त्या आहेत हनुमानजीच्या एकदम सुंदर अशा. इथे पण बघताय छान अशा छोट्या छोट्या मूर्त्या आहेत. तर इकडे बघता तुम्ही, तुम्हाला मूर्त्या अगदी सुंदर सुंदर अशा मूर्त्या इकडे भेटतील बघायला. तर अशा प्रकारे स्टॉल आहेत इकडे.
तर इकडे हे असे धागे वगैरे असे मिळतात इकडे, रक्षासूत्र आपल्या हातामध्ये बांधण्यासाठी. तर हे तिकडे तुम्ही बघताय हे आहे स्वामीनारायण मंदिर, ते आता बंद आहे. आणि हे श्रीहरी मंदिर बघितलं ते पण बंद आहे. ते दुपारी म्हणजे संध्याकाळी 5 नंतर ते खुलेल. तर आपण संध्याकाळी 5 नंतर तिकडे जाऊया. ठीक आहे, बघूया जायला भेटलं तर जाऊया. तर मित्रांनो, तुम्ही इकडे बघताय एका लेडीजला घेऊन जात आहेत, तिला मानसिक त्रास आहे. तर हे त्रास इकडे मुक्त होतात असं मानलं जातं. तर हे तिला तिकडे घेऊन चालले आहेत, बघताय तुम्ही. मग ते कष्टभंजन देवाच्या इकडे समोर उभं करून मग ते दूर होतात त्रास. तर मित्रांनो, ही आहे सारंगपूर नगरी, श्री कष्टभंजन देव यांची सारंगपूर नगरी. तर मित्रांनो, ही तुम्ही मूर्ती बघताय, सारंगपूरच्या हनुमानाची मूर्ती आहे, भव्य अशी मूर्ती आहे ही. तर ही मूर्ती आहे 54 फूट आणि 32,000 किलोची आहे. पंचधातूंची बनलेली ही मूर्ती आहे. खूप सुंदर अशी भव्य मूर्ती आहे. 7 किलोमीटरवरून ही मूर्ती तुम्हाला दिसतील, जिकडे पण असाल तुम्ही. आणि हा सारंगपूरचा नजारा. खूप ऊन आहे आणि ढग बघता तुम्ही कसले मस्त आलेत. पाऊस तर काहीच नाहीये, खूप ऊन पडले खूप. तर मित्रांनो, हा झाला गुजरातमधील श्री कष्टभंजन देव सारंगपूरचा फर्स्ट ब्लॉग. तर अशीच आपली सिरीज असणार आहे. आपण अजून 4 देवस्थानं फिरणार आहोत. आता संध्याकाळी आपण इथून आरती करून संध्याकाळी जेवून जाणार आहोत ते मा चोटीला देवीच्या मंदिरामध्ये. आणि तिकडून आपण सकाळी तिकडे देवीचं मंदिर आहे तिकडे एक्सप्लोअर करणार आहोत. तर ही व्हिडिओ कशी वाटली ही कमेंट करून नक्की सांगा. आणि आपली दुसरी व्हिडिओसुद्धा येईल, तर ती उद्याच्या ब्लॉगमध्ये बघू आपण, नेक्स्ट ब्लॉगमध्ये. ठीक आहे. तर अशी सिरीज आपली असणार आहे गुजरातची, तर तुम्ही बघत राहा आपला व्हिडिओ. आणि ही व्हिडिओ कशी वाटली हे नक्की मला सांगा. अशाच आपल्या पुन्हा नवीन व्हिडिओ येत असतील. आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण अशाच नवीन व्हिडिओमध्ये आणि ही सिरीज चालूच ठेवणार आहे.
तर पुन्हा व्हिडिओ बघा, दुसरी व्हिडिओ जी आपली येईल गुजरातमधील दुसरी व्हिडिओ. चला, बाय बाय.